नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज जिंती येथे भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न झालं होतं. मित्रांनो, या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी आपल्याला बघायला भेटले आणि मित्रांनो, खरंच या मैदानात गटाला, सेमीला आणि फायनलला सुद्धा काटाकीर लढत झाल्या आणि चांगल्या अशा नियोजनात मित्रांनो हे मैदान पार पडलं. आजच्या मैदानात मित्रांनो फायनलला मित्रांनो चांगले चांगले मातब्बर नंदी होते. पंचम हिंदकेसरी सर्जा होता, साई होता. त्याच्यानंतर मित्रांनो एक नवीन चेहरा गावठी नंदी दादूसुद्धा उदयास आला आहे, तो पण मित्रांनो या फायनलमध्ये होता. तसेच मित्रांनो आज अ, सलग आठ मैदानाचा मानकरी chimnya देखील मित्रांनो आजच्या मैदानात मैदानात होता आणि chimnyaचा पायरा होता तो बावऱ्या. आणि मित्रांनो आज अ, फायनलला गाडी पब्लिकने लागली होती chimnyaची, परंतु फायनलला सुद्धा मित्रांनो अ, पब्लिकने पळून सुट्टा असा निकाल घेतला तो chimnya आणि बावऱ्याने. आणि पुन्हा एकदा मित्रांनो सलग नऊ मैदानाचा एक नंबरचा मानकरी असा विक्रम chimnyaने आपल्या त्याच्या नावावरती केला आहे. तर कसे वाटले व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि पंचम हिंदकेसरी सर्जा आणि साईसुद्धा मित्रांनो जबरदस्त पाळले, तसेच फायनलला असणारे सर्व नंदी जबरदस्त पाळले. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.